मानवजातीला नेहमीच दीर्घायुष्याचं, निरोगी शरीराचं आणि मानसिक शांतीचं गूढ आकर्षित करत आलं आहे. आजच्या विज्ञानयुगात आपण तंत्रज्ञानाच्या सहाय्याने अनेक गोष्टी साध्य केल्या आहेत, पण तरीही मनात एक प्रश्न नेहमीच घर करून राहतो: प्राचीन ऋषी मुनी हजारो वर्ष कसे जगायचे? त्यांच्या दीर्घायुष्याचं रहस्य काय होतं? कोणते असे उपाय, आचारधर्म, साधना, प्राणायाम, योग आणि आहार ते अवलंबत होते, ज्यामुळे त्यांचे शरीर दीर्घकाळ टिकून राहत होते आणि मन सदा समाधानी राहत होतं? या लेखामध्ये आपण प्राचीन भारतीय ऋषींनी अनुसरलेली जीवनशैली, आध्यात्मिक शिस्त, निसर्गाशी असलेलं नातं आणि मानसिक स्थैर्य यांच्या मदतीने ते कसे हजारो वर्षे जगले याचे गूढ उलगडणार आहोत. ही केवळ माहिती नव्हे, तर ही एक अशी अंतर्मुख करणारी यात्रा आहे जी तुम्हाला तुमच्या जीवनाच्या अर्थाकडे घेऊन जाईल. हजारो वर्षांपूर्वीच्या भारतभूमीवर एक असामान्य, अद्वितीय आणि तेजस्वी संस्कृती नांदत होती, जिच्या पायाभूत रचनेत विज्ञान, अध्यात्म आणि नैसर्गिक जीवनपद्धतीचा संगम होता. ही अशी संस्कृती होती जी केवळ शरीरावरच नव्हे, तर मन, प्राण आणि आत्म्याच्या शुद्धतेवर भर देत होती. या संस्कृतीत जन्मलेले ऋषी, मुनी, तपस्वी आणि योगी यांना केवळ दीर्घायुष्य मिळत नसे, तर त्यांचं जीवन हजारो वर्षांपर्यंत टिकायचं. ही कथा आहे अशा दिव्य पुरुषांची ज्यांनी आपल्या साधनेनं मृत्यूवर विजय मिळवला, वेळेवर नियंत्रण मिळवलं आणि शरीराच्या मर्यादांना पार करून अनंतकाळाच्या दिशेने वाटचाल केली. पण नेमकं असं काय होतं या ऋषींमध्ये की ते इतकी वर्ष निरोगी, तेजस्वी आणि अमरतेसमान जीवन जगू शकत होते? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं त्यांच्या जीवनपद्धतीत, त्यांच्या विचारांत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आध्यात्मिक साधनेत. ऋषींची जीवनपद्धती ही अत्यंत शिस्तबद्ध होती. त्यांनी आपलं जीवन पंचमहाभूतांशी संलग्न केलं होतं: पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. या पाच तत्वांची पूर्ण समज आणि त्यांचा संतुलित वापर केल्यामुळे त्यांचं शरीर संतुलित, स्थिर आणि ऊर्जायुक्त राहायचं. ते सूर्यनमस्कार, ध्यान, प्राणायाम आणि आसनांच्या सहाय्यानं आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीला जागृत ठेवायचे. शरीराला मृत्यूच्या दिशेने झुकू न देता ते त्याला ऊर्जा देत असत. त्यांच्या आहारात कोणतेही रासायनिक पदार्थ नव्हते. फक्त ताजं, सात्विक, वनस्पतीजन्य अन्न ते सेवन करत असत, जसं की फळं, मुळं, कंदमुळे, दुग्धजन्य पदार्थ, औषधी वनस्पती. ऋषींचं शरीर ही केवळ हाड मांसाची रचना नव्हती, तर एक मंदिर होतं, जिथे त्यांनी आत्म्याशी संपर्क साधण्यासाठी हजारो वर्ष तप केलं.
त्यांनी शरीरावर विजय मिळवला होता, कारण त्यांनी मनावर आणि प्राणावर नियंत्रण मिळवलं होतं. मन हा मृत्यूच्या सर्वात जवळचा मित्र आहे. जे मन अस्थिर, भयग्रस्त, इच्छांनी व्यापलेलं असतं, तिथं रोग, वृद्धत्व आणि मृत्यू सहजपणे प्रवेश करतो. पण जेव्हा मन निर्मळ, शांत आणि संकल्पबद्ध असतं, तेव्हा शरीर आपोआप दीर्घायुष्याचं साधन बनतं. ऋषी आपल्या संकल्पशक्तीच्या सहाय्यानं शरीराच्या रचना नियंत्रित करत. त्यांना माहीत होतं की श्वास, प्राण आणि ध्यान ही त्रिसूत्री जर एकत्र बांधली गेली, तर मृत्यूला खूप दूर लोटता येतं. ऋषी प्राणायामाच्या सहाय्यानं आपल्या शरीरातील प्राणवायूंचं योग्य प्रमाण राखायचे. माहीत होतं की जर नाकाने श्वास घेणं, प्राणशक्तीचं केंद्रीकरण आणि मनाचं स्थिरीकरण साधता आलं, तर प्रत्येक पेशीला ऑक्सिजन, जीवनशक्ती आणि ऊर्जेचा अखंड पुरवठा करता येतो. यामुळे पेशींचं वृद्धत्व थांबायचं. शरीरातला रक्तप्रवाह, लसिका प्रणाली आणि मज्जासंस्थेचा कार्यक्षमता अबाधित राहायची. ते फक्त शरीराशी काम करत नसत, ते मनावर तप करत असत. त्यांनी आपल्या मनाला इच्छांपासून, लोभापासून, मोहापासून, भीतीपासून पूर्णपणे स्वच्छ केलं होतं. अशा मनाचं अस्तित्वही मृत्यूसाठी एक आव्हानच होतं. ऋषी मार्कंडेय यांचा उल्लेख येथे अपरिहार्य आहे. मार्कंडेय ऋषी अल्पायुषी होते, पण आपल्या भक्तिभावाच्या आणि महाकाळाच्या उपासनेच्या जोरावर त्यांनी मृत्यूवर मात केली. जेव्हा यमराज त्यांचं प्राण घेण्यासाठी आले, तेव्हा त्यांनी शिवशंकरांची अशी उपासना केली की महाकाळ स्वतः प्रकट झाला आणि यमराजाला पराभूत केलं. मार्कंडेय ऋषींना अमरत्व प्राप्त झालं. अत्री, वशिष्ठ, अगस्त्य, भारद्वाज हे ऋषी तर काळाच्या अनेक चक्रांत अस्तित्वात होते. काही ऋषी त्रेतायुगात दिसतात, तेच ऋषी द्वापारयुगातही महाभारतात दिसतात. ही केवळ कथा नसून त्यांच्या साधनेची तीव्रता आणि शरीराच्या आध्यात्मिक उन्नतीचा पुरावा आहे. ऋषी आपल्या साधनेसाठी गूढ वनात, हिमालयाच्या गुंफांमध्ये, नद्या, सरोवरांच्या काठावर बसायचे. त्यांच्या जीवनात सूर्यप्रकाश हा ऊर्जा स्रोत होता. ते सूर्यनमस्काराच्या सहाय्यानं सूर्यदेवतेपासून प्रत्यक्ष प्राणशक्ती ग्रहण करायचे. यालाच सूर्य ऊर्जा पोषण असंही म्हटलं जातं, ज्यात सूर्याच्या पहाटेच्या किरणांमधून शरीरात जीवनशक्ती प्रवाहित होते. आज विज्ञान हळूहळू याकडे झुकू लागलंय, पण ऋषींनी याचं रहस्य हजारो वर्षांपूर्वीच शोधून काढलं होतं. ऋषींचं शरीर हे सर्व प्रकारच्या ताप, रोग आणि दोषांपासून मुक्त असायचं.
कारण त्यांनी मन, श्वास आणि शरीर यांचा त्रिवेणी संगम साधला होता. त्यांनी प्राक्तनाचा स्वीकार केला होता, कोणतीही आकांक्षा न ठेवता ते जीवन जगायचे. त्यामुळे त्यांच्या मनावर कोणताही मानसिक दडपण नसायचं. आज जे मनुष्य मानसिक तणावामुळे वेगाने म्हातारे होतात, त्यांच्याशी यांचा काहीही संबंध नव्हता. त्यांचं आयुष्य हे परम आनंदाच्या अवस्थेत होतं. ऋषींनी आपल्या साधनेच्या द्वारे काही दिव्य सिद्धी मिळवल्या होत्या, ज्या सिद्धींपैकी काहींचा उल्लेख अष्टसिद्धी म्हणून होतो. यामध्ये कायाकल्प ही एक सिद्धी होती, ज्याच्या साहाय्यानं ऋषी आपलं शरीर नव्याप्रमाणे निर्माण करू शकायचे. काही विशिष्ट वनौषधी, मंत्रसाधना आणि यज्ञाच्या माध्यमातून हे शक्य व्हायचं. ऋषी च्यवन यांच्या नावावरून च्यवनप्राश तयार झाला, जो एका अशाच कायाकल्प प्रक्रियेचा भाग होता. च्यवन ऋषी अतिशय वृद्ध होते, पण त्यांनी अश्विनी कुमारांच्या मदतीनं कायाकल्प साधला आणि पुन्हा तरुण बनले. ऋषी आपल्या शरीराला मृत्यूच्या अधीन न मानता आत्म्याच्या अधीन मानायचे. त्यांना माहीत होतं की आत्मा अमर आहे आणि शरीर ही केवळ एक साधना करण्याची जागा आहे. म्हणून त्यांनी त्या जागेचं रक्षण केलं, त्याला मंदिर बनवलं. हजारो वर्ष त्यांनी शरीराला जपलं, कारण ते त्यांच्या आत्मिक प्रवासाचं साधन होतं. त्यांचं बोलणं, चालणं, वावरणं, जेवणं सगळंच यमाच्या नियंत्रणाच्या पलीकडे होतं. कारण त्यांनी यमाच्या भयावर विजय मिळवला होता. अजूनही हिमालयात गूढ पर्वतरांगांमध्ये, तिबेटच्या अज्ञात प्रदेशात काही योगी अस्तित्वात असल्याचं सांगितलं जातं, जे हजारो वर्षांपासून तप करत आहेत. काही लोक म्हणतात की त्यांनी जिवंत समाधी घेतली आहे, म्हणजे शरीरात असतानाच त्यांनी जीवनाच्या चक्रावर विजय मिळवून त्या शरीराला स्थिर केलं आहे. त्यांचं जीवन हे एक प्रेरणा आहे की जर आपण शुद्ध जीवन जगू, संयम पाळू, सात्विकता आणि ध्यानाचा अंगीकार करू, तर आजही आपण आयुष्य वाढवू शकतो. हजारो वर्ष जगणं आजच्या काळात असंभव वाटू शकतं, पण शेकडो वर्ष उत्तम आरोग्यानं जगणं नक्कीच शक्य आहे. फक्त ऋषींच्या मार्गावर चालायची तयारी हवी. ऋषींच्या आयुष्यातील हा गूढ अध्याय हे केवळ त्यांच्या जीवनाचे किस्से नाहीत, तर मानवतेच्या क्षमतेची परिसीमा दाखवणाऱ्या कथा आहेत. आणि त्या कथांमधून आपण आजही प्रेरणा घेऊ शकतो, दीर्घायुष्य, संतुलन आणि आत्मिक उन्नतीसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.